नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत सव्वीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या चालू घडामोडी. आर एल व्ही चारुलता ही कोणत्या चित्रपटसृष्टीतील पहिली ट्रान्सजेंडर पार्श्वगायिका ठरणार आहे? मल्याळम. आशियान देशाच्या पहिल्या नौदल सरावाला कोठे सुरुवात झाली आहे? जकार्ता येथे. मिस युनिव्हर्स पाकिस्तान स्पर्धा कोठे पार पडली? मालदीव येथे. मिस युनिव्हर्स पाकिस्तान स्पर्धा कोणी जिंकली? Erica Robin. भारताच्या नवीन संसदेचे कामकाज कोणत्या दिवसाच्या मुहूर्तावर सुरू झाले आहे? गणेश चतुर्थी. कोणते विधेयक हे नवीन संसदेत मांडलेले पहिले विधेयक ठरले आहे? नारीशक्ती वंदन विधेयक. लोकसभेत व विधानसभेत महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देणारे विधेयक लोकसभेत कोणी मांडले आहे? अर्जुन राम मेघवाल यांनी. लोकसभेत व विधानसभेत महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देणारे नारी शक्ती वंदन विधेयक दोन हजार तेवीस हे कितवे घटना दुरुस्ती विधेयक असणार आहे? एकशे अठ्ठावीसावे. लोकसभेत मांडलेल्या नारी शक्ती वंदन विधेयकात महिलांना लोकसभेत व विधानसभेत किती वर्षासाठी आरक्षणाची तरतूद आहे? पंधरा वर्षासाठी. नारी शक्ती वंदन विधेयकात महिलांच्या लोकसभेतील व विधानसभेतील आरक्षणाचा कालावधी वाढवण्याचा अधिकार कोणाला देण्यात आला आहे? संसदेला. नारी शक्ती वंदन विधेयक दोन हजार तेवीस कायद्यात रूपांतरित झाल्यावर लोकसभेत महिलांची संख्या ब्याऐंशीवरून किती होणार आहे? एकशे एक्क्याऐंशी.